नमस्कार, मी जाई तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. तर आज आपण जाईज रेसिपीमध्ये मस्त चमचमीत असा अख्खा मसूर बनवतोय. तर अख्खा मसूर हा तुम्ही नेहमीच्या पद्धतीने बनवतच असाल, पण आज आपण थोड्या हटके पद्धतीने ही भाजी बनवणार आहोत. पण त्यासाठी आधी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथे आपण एक छोटी वाटी अख्खा मसूर घ्यायचा आहे. तर इथे मी एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी हा अख्खा मसूर घालून घेते. तर आज आपण हा अख्खा मसूर कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. आता याला आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे मी हा अख्खा मसूर दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन मध्यम आकाराचे बटाटे त्याच्या साली काढून त्याच्या अशा बारीक फोडी करून यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर हे बटाटे आपल्याला अख्खा मसूर सोबतच कुकरमधून शिजवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी साधारण दीड ग्लास पाणी घालतीये. आता काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि याला कुकरमध्ये साधारण तीन शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं, म्हणजे बटाटा आणि आपला अख्खा मसूर चांगला शिजला जाईल. तर कुकरमध्ये आपले दोन्ही जिन्नस चांगले शिजतायत तोवर आपण बाकीची तयारी करून घेऊ. तर इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेत आणि त्याचसोबत एक इंच आलं आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेत. आता सुरुवातीला आपण जो कांदा घेतलेला आहे त्याला एकदम बारीक असं चिरून घेऊयात. आता सध्या पावसाचं वातावरण आहे त्यामुळे कांद्याला खूप बुरशी येते, त्यामुळे त्याचे साली काढून झाल्यानंतर कांद्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि मग चिरून घ्यायचं. आता इथे माझा कांदा चिरून झालेला आहे. आता मी टोमॅटो देखील असेच बारीक चिरून घेते. तर हे बघा, इथे माझे टोमॅटो देखील चिरून झालेले आहेत. आता इथे मी जे आलं घेतलेलं आहे त्याच्या साली काढून घेते आणि लसूण आणि आल्याची पेस्ट करून घेते. तर हे बघा, इथे माझ्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपला कुकर देखील पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण झाकण काढूयात आणि आपला बटाटा आणि अख्खा मसूर चांगला शिजला आहे का ते एकदा चेक करूयात. तर हे बघा, इथे आपला अख्खा मसूर आणि बटाटा एकदम व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे आणि जो अख्खा मसूर आहे त्याला खूप पण जास्त कच्चं ठेवायचं नाही, म्हणजे अशी डाळ डाळ ठेवायची नाही, नाहीतर भाजी छान मिळून येत नाही. तर हे बघा, इथे मी अख्खा मसूर शिजवताना कुकरमध्ये जे पाणी खाली घातलं होतं ते जे उरलेलं पाणी आहे ते पाणी मी या अख्खा मसूरमध्ये घालून घेते, कारण काय होतं की डाळीमधील सगळी जीवनसत्व या पाण्यामध्ये उतरलेली असतात, त्यामुळे हे पाणी फेकून देण्यापेक्षा भाजीमध्ये वापरलं गेलेलं कधीही उत्तम. तर आता आपला अख्खा मसूर आणि बटाटा चांगला शिजला गेलेला आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर अख्खा मसूरची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवतेय आणि त्यामध्ये मी तीन ते चार चमचे तेल घालून घेते. तेल थोडं गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलले पाहिजेत तेलामध्ये. आणि त्याचसोबत इथे मी थोडेसे खडे मसाले घेतलेत, दोन छोटे तुकडे दालचिनीचे, दोन काळी वेलची, एक स्टार फूल आणि दोन तमालपत्र. आता या सर्व जिन्नसांना तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम इथे मी कमीच ठेवलेली आहे. हे सर्व जिन्नस परतून झाले की मघाशी आपण जो कांदा चिरून घेतला होता तो आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता गॅस मोठा करायचा आणि या कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर हे बघा, इथे आपला कांदा चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण आलं आणि लसणाची पेस्ट घालून घेऊयात. आता यालाही त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे.
तर हे बघा, या कांद्यामध्ये आलं आणि लसूण चांगला परतून झालेला आहे माझा. आता यामध्ये आपण मगाशी चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेऊयात आणि यावरती थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतो आणि चांगला शिजला जातो. आता या टोमॅटोला देखील एक अर्धा मिनिट चांगलं परतून घेऊ यामध्ये. तर हे बघा, टोमॅटो आपला चांगला परतून झालेला आहे आणि तो थोडासा मऊ देखील झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडेसे कोरडे मसाले घालून घेऊ. तर सुरुवातीला पाव छोटा चमचा हिंग घालायचा आहे आणि पाव छोटा चमचा हळद घालायची आहे आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला वापरतोय. तर तुमचा कांदा लसूण मसाला कितपत तिखट आहे त्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि त्याचसोबत इथे आपल्याला एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचा आहे. तर काश्मीरी लाल तिखटाने रंग खूप छान येतो भाजीला. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि या सर्व मसाल्यांना चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर हे बघा, मी या सर्व मसाल्यांना चांगलं परतून घेतलेलं आहे, पण हा जो मसाला तयार झालेला आहे तो थोडासा मला कोरडा वाटतोय, त्यामुळे मी इथे अगदी थोडंसं पाणी ॲड करतेय. आता पाणी घालून झाल्यानंतर या मसाल्याला आपण परत एकदा परतून घेऊ आणि एक ते दोन मिनिट गॅस एकदम कमी करून या मसाल्याला असंच शिजवून घेऊ. तर हे बघा, साधारण एक मिनिटभर आपण जो तयार केलेला मसाला आहे त्याला चांगलं मी शिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता या मसाल्याला चांगलं असं तेल सुटलं गेलेलं आहे. आता याला आपण परत एकदा परतून घेऊ. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि यामध्ये शिजवून घेतलेला अख्खा मसूर आणि बटाटा घालून घ्यायचा आहे आणि याला आता चमच्याने या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता या मसाल्यामध्ये हा अख्खा मसूर मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची स्टेप करायची आहे. तर यामध्ये आपण जो बटाटा शिजवून घेतलेला आहे त्याला आपल्याला मॅश करून घ्यायचा आहे. तर असं एखाद्या फोकच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने असा हा बटाटा चांगला या भाजीमध्ये मॅश करून घ्यायचा आहे. तर हा बटाटा या भाजीमध्ये असा चुरून घातल्याने या भाजीची चव खूप दुप्पट होते, खूप वेगळी होते आणि आपल्या अख्खा मसूर भाजीची हीच ती आज वेगळी खासियत आहे. तर हे बघा, इथे माझा हा सगळा बटाटा या भाजीमध्ये चांगला चुरून झालेला आहे. आता याला थोडं मिक्स करून घेऊ आणि मघाशी जे कुकरमधलं पाणी मी भाजीमध्ये ओतलं होतं त्यातील थोडंसं पाणी मी काढून ठेवलं होतं. आता ही भाजी मला थोडीशी घट्ट वाटते त्यामुळे मी उरलेलं पाणी ॲड करते. तर एकूण जवळपास एक मोठा ग्लास मी पाणी यामध्ये घातलेला आहे. आता याला थोडंसं हलवून घेऊ आणि यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर लक्षात घ्या की आपण टोमॅटो भाजत असताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे मिठाचा अंदाज बघून मीठ घाला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये आपल्याला एक चमचाभर कसुरी मेथी अशी हाताने चुरून घालायची आहे. तर कसुरी मेथी घातल्याने भाजीला अशी मस्त चव येते आणि त्याचसोबत इथे आपल्याला वरून अगदी अर्धा छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे. तर गरम मसाला असा वरून घातल्याने त्याचा स्वाद आहे असा टिकून राहतो. आता या सर्व जिन्नसांना आपण चांगलं परत एकदा मिक्स करून घेऊ. आता काय करायचं, गॅस मोठा करायचा आणि या भाजीला एक उकळी यायची वाट बघायची. तर हे बघा, या भाजीला आता छान उकळी आलेली आहे. आता गॅस आपण एकदम कमी करूयात आणि आता यावरती झाकण ठेवूयात आणि साधारण याला एक पाच ते सात मिनिट असंच शिजवून घेऊ, म्हणजे आपली भाजी छान मिळून येईल. तर हे बघा, एक पाच ते सात मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता भाजीला काय मस्त रंग आलेला आहे. आता याला आपण परत एकदा हलवून घेऊ आणि सगळ्यात शेवटी यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची.
आता याला आपण परत एकदा हलवून घेऊ आणि तयार झाली आपली मस्त चमचमीत अशी बटाटा घालून केलेली अख्खा मसूरची भाजी. आणि ही भाजी आत्ता जरी तुम्हाला थोडी पातळ वाटत असेल तरी ती थंड झाल्यावरती अजून छान मिळून येते. तर हे बघा, ही भाजी आता पूर्ण मी थंड करून घेतलेली आहे आणि मस्त चमचमीत अशी दिसतीये, बघूनच तोंडाला अगदी पाणी सुटतंय. आता या भाजीला आपण गरमागरम सर्व करूयात. तर ही बटाटा घालून केलेली अख्खा मसूरची भाजी चवीला अगदी अप्रतिम लागते. तर घरी अचानक पाहुणे आले तर त्यांच्यासाठी चमचमीत आणि पटकन तयार काय होईल त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे तुमच्याकडे. किंवा मुलांच्या डब्याला किंवा नवऱ्याच्या डब्याला काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत किंवा नातेवाईकांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.